डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा Suryakanti Live YouTube channel म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या Suryakanti Live या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे मेडिकल चेकअप. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 7 मे 2018 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. मेडिकल प्रवेशासाठी घेतली जाणारी नीट परीक्षा कॉपीमुळं खूप गाजते आहे. जशी ही परीक्षा कॉपीमुळं गाजते आहे, तशी कॉपी होऊ नये म्हणून विद्यार्थ्यावरती लादलेल्या जाचक नियम आणि अटीमुळे सुद्धा गाजते आहे. या नीट परीक्षेच्या कॉपी प्रकरणावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे मेडिकल चेकअप. मेडिकल प्रवेश परीक्षा कॉपी प्रकरणाने गाजत आहे. मेडिकल प्रवेश परीक्षा कॉपी प्रकरणाने गाजत आहे आणि कॉपी प्रतिबंधक उपायांची जाचक दहशत माजत आहे. कॉपी प्रतिबंधक उपायांची जाचक दहशत माजत आहे, जाचक दहशत माजत आहे. ज्यांनी ही परीक्षा दिली आहे अशा विद्यार्थ्यांना आणि त्याच्या पालकांना हा अनुभव आलेला असेल, म्हणून सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. मेडिकल प्रवेश परीक्षा कॉपी प्रकरणाने गाजत आहे. मेडिकल प्रवेश परीक्षा कॉपी प्रकरणाने गाजत आहे आणि कॉपी प्रतिबंधक उपायांची जाचक दहशत माजत आहे. कॉपी प्रतिबंधक उपायांची जाचक दहशत माजत आहे, जाचक दहशत माजत आहे. सदरील वात्रटिकेचं पुढचं, दुसरं आणि शेवटचं कडवं. उद्या परीक्षार्थींच्या अंगावरचे काय काय हटवले जाईल, कदाचित भविष्यामध्ये केलेली कल्पना. उद्या परीक्षार्थींच्या अंगावरचे काय काय हटवले जाईल, उद्या परीक्षार्थींच्या अंगावरचे काय काय हटवले जाईल. मेडिकल चेकअप करूनच परीक्षार्थ्यांना आत पाठवले जाईल. मेडिकल चेकअप करूनच परीक्षार्थ्यांना आत पाठवले जाईल, आत पाठवले जाईल. भीक नको पण कुत्रा आवर अशी विद्यार्थ्यांची अवस्था झालेली आहे. म्हणून सदरील वात्रटिकेचं हे शेवटचं कडवं पुन्हा एकदा. उद्या परीक्षार्थींच्या अंगावरचे काय काय हटवले जाईल, उद्या परीक्षार्थींच्या अंगावरचे काय काय हटवले जाईल आणि मेडिकल चेकअप करूनच परीक्षार्थ्यांना आत पाठवले जाईल. मेडिकल चेकअप करूनच परीक्षार्थ्यांना आत पाठवले जाईल. परीक्षार्थ्यांना आत पाठवले जाईल. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. वात्रटिकेचं नाव मेडिकल चेकअप. मेडिकल प्रवेश परीक्षा कॉपी प्रकरणाने गाजत आहे. मेडिकल प्रवेश परीक्षा कॉपी प्रकरणाने गाजत आहे आणि कॉपी प्रतिबंधक उपायांची जाचक दहशत माजत आहे. कॉपी प्रतिबंधक उपायांची जाचक दहशत माजत आहे. जाचक दहशत माजत आहे. उद्या परीक्षार्थींच्या अंगावर ते काय काय हटवले जाईल? उद्या परीक्षार्थींच्या अंगावरचे काय काय हटवले जाईल? कदाचित मेडिकल चेकअप करूनच परीक्षार्थ्यांना आत पाठवले जाईल. कदाचित मेडिकल चेकअप करूनच परीक्षार्थ्यांना आत पाठवले जाईल. परीक्षार्थ्यांना आत पाठवले जाईल. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं मेडिकल चेकअप.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.